नमस्कार, Dharm dhwaj news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक शालेय बातमी.
ज्या शाळेत प्राथमिक शिक्षणाचे धडे घेतले त्या शाळेचे आणि गुरुजनांचे ऋणानुबंध वृद्धिंगत करण्याचे स्वप्न 25 वर्षानंतरनं पूर्ण झाले. पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण मंडळाच्या मानेकरी शाळेतील सन 2000च्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी संस्थेच्या पदाधिकारी आणि गुरुजनांचा सन्मान करून 25 वर्षानंतरही तोच आदर आणि तीच विनम्रता दाखवली. पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमात संस्थेचे माजी अध्यक्ष नारायणराव काळपगार, माजी सरचिटणीस संगप्पा भगेकर, विद्यमान अध्यक्ष सिद्धराम कोणापुरे, माजी मुख्याध्यापिका शारदा कुलकर्णी आदींनी मनोगत व्यक्त केले.
आणि शाळेच्या बाबतीत आमचं कर्तव्य काय म्हणून आणि शाळेंना सगळ्या आठवणी जागे करण्यासाठी 2000च्या सालच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी जो हा प्रसंग आजचा कार्यक्रम घडवून आणला, खरोखरच सगळ्यांना आठवण आणण्यासाठी आणि कोणत्या परिस्थितीतून आपण कुठपर्यंत पोहोचलो हे दाखवण्यासाठी जे त्यांनी घडवला आजचा कार्यक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे.
आणि आमचे अध्यक्ष वडील बंधू, आम्ही दोघं कमी शिकलो तरी परंतु गुरुजनांच्या बाबतीत कधीही कुठेही अनादर नाही, कारण गुरुशिवाय समाजात त्या भारतात. म्हणून विशेषतः मी माझे मत, कारण काय, गुरुशी बोलतात किती सौम्य स्वभाव, कारण गुरूंच्या समोर जवळजवळ 50 ते 60 विद्यार्थी असतात. आम्ही जर एखादा रागाने जर बोललो तो तो राग त्या 60 विद्यार्थ्यांच्या पर्यंत जातो. म्हणून हे पथ्य मी माझ्या वैयक्तिकरित्या मी माझे सहकारी मुख्याध्यापिका कोणापुरे यांना सतत सांगतो आहे, ठीक आहे, काम चुकतात, चुकत नाही सतत भाग नाही, परंतु चुकतात म्हणून आपण वर्गात ऑफिसमध्ये जर बोलू लागलो तर त्याचे परिणाम आपल्या विद्यार्थ्यापर्यंत जातो. म्हणून ते एक पथ्य संस्थेने आमच्यावर जबाबदारी सोपवली, समाजाने आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. काही जरी झालं तरी शाळा आपल्याला वाढवायच्या आहे.
त्या शिक्षण संस्थेच्या कार्यकारी सदस्यामध्ये कार्यकारी सदस्य म्हणून काम करून आम्हाला सहकार्य करतोय आणि पुनश्च एकदा आपण हे कार्यक्रम घेतल्याबद्दल आणि पुढील दहावीच्या बॅचना म्हणजे स्फूर्ती मिळण्यासारखा जो कार्यक्रम उत्तम नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून सर्व विद्यार्थ्यांचा आभारी आहे आणि आज माझा इथं जो आपण सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
आता मुकमपल्ली मॅडम आणि फरड सर, उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थी तिन्ही शाखेचे, आज हा जो कार्यक्रम तुम्ही केलेला आहात यामध्ये ना आमच्या शिक्षकांचं एक मोठं मला मौलिकता अशी जाणवते की तुम्ही आम्हाला हे दिलेलं आहे. आता आम्ही आमची आर्थिक परिस्थिती तर शिक्षक असल्यामुळं किंवा व्यवस्थित देवाने आम्हाला दिलेलं आहे, परंतु तुमचा जो सत्कार आहे ना, तो सत्कार घेताना मला इतकं कुठं ठेवून कुठं नको असं झालं, इतकं ते अनमोल आहे सत्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी आता ह्या कार्यक्रमाचं आयोजन करताना मला जाणवलं की तुमचं नियोजन खूप सुंदर आहे आणि या नियोजनामध्ये तुमच्यामध्ये तो जो नियोजनाचं बीज आहे ते शिक्षकांनी रोवलेलं आहे. आमचे भंडारे मॅडम असो किंवा साई मॅडम असो, सुजाता असो, हारके असो, सगळे शिक्षक किंवा माध्यमिकचे सर्व शिक्षक यांनी तुमच्यामध्ये ते नियोजनाचं बीज रोवलेलं आहे आणि म्हणूनच त्याचा आज हा वृक्ष आपल्याला दिसत आहे.
बाळासाहेब दसाडे, महादेव बेडगे, चंद्रकांत सपळे, मथुरा तुळशीगार, साईश्वरी वंगार, लीलावती कल्याणी, अरुण जाधव, अनंता बावधनकर, रमेश सिडगिद्दी, मुख्याध्यापक संतोष फरड, मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली, प्रभा भुसे, रजिया बेगम शेख, संजय कुलकर्णी, कांता म्हेत्रे, रेखा बोबे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास 2000च्या दहावी वर्गातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेश कणकी यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला, तर सूत्रसंचालन नर्मदा मिठ्ठा यांनी केले.
आम्ही माणेकरी शाळेचे विद्यार्थी.
1, 2, 3.
भारत.